चला आज बनवूया मस्त असा अंडा राईस. तर जेव्हा स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा येतो ना, तेव्हा घरातल्यासनी असा हा अंडा राईस बनवून द्या, सगळेजण खुश होतील आणि तुमचा पण ताप वाचेल. तर बघा, जास्त काही ह्याला लागत नाही, फक्त काय करायचं, बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, टोमॅटो आणि अंडी आणि थोडेफार मसाले लागणार आहेत आपल्याला. तर बघा, आता इथे मी कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेलामध्ये छान जिरं टाकायचं. जिरं छान फुलले की त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, थोडासा लसूण घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला, एक हिरवी मिरची घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक टोमॅटो. ही रेसिपी करायला सोपी आणि पटकन होणारी आहे, त्याच्यामुळे झटपट तुम्हाला जर जेवण बनवण्याचा ज्यावेळेस कंटाळा येईल ना, तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. तर बघा, कांदा छान भाजून झाला की घालायचं टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचं तेलामध्ये. टोमॅटो छान तेलामध्ये भाजले की घालायचं चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची आहे आणि आपली जी घरची चटणी असते, चटणी आपण म्हणतो ती चटणी घालायची. छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर अजून तो दुसरे तुमच्या आवडीचे जे मसाले असतील ते घाला. आता इथे मी ना पुढे अंडा मसाला घातला होता. अंडा मसाला आणि धनेपूड टाकली होती, ती व्हिडिओमध्ये म्हणजे आलं नाही, तर तुम्ही आवर्जून अंडा मसाला आणि धनेपूड, गरम मसाला तुम्हाला जे काय पाहिजे ते घाला. आता 3 अंडी घेतली आहेत बघा. आपण जशी भुर्जी बनवतो ना तशी आपल्याला भुर्जी बनवून घ्यायची आहे. 3 अंडी मी फोडून टाकलेले आहेत. छान आपलं अंडी भाजून झालेले आहेत. आता तांदूळ मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, तो छान अर्धा तास भिजवत ठेवला होता. म्हणजे भिजवत ठेवल्यामुळे पटकन शिजतो. आता आपण भात आपण कढईमध्ये बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी भात म्हणजे तांदूळ जे अर्धा तास भिजवून घेतले होते ते घालायचे स्वच्छ धुवून आणि गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाण्याने भात पटकन शिजतो आणि आता कढईमध्ये बनवणार आहे त्याच्यामुळे गरम पाणीच वापरा. तुम्हाला जर कुकरमध्ये बनवायचं असलं तरी बनवू शकता, पण इथं मी कढईमध्ये बनवलेलं आहे. गरम पाणी घालायचे, छान मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. बाळाचा आवाज येत असेल मध्ये मध्ये. तर बघू शकता भात आपला शिजलेला आहे. तर अंडा राईस, अंडा भात काही म्हणू शकता, रेडी आहे आणि पटकन होणारा. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तर बघू शकता एका प्लेटमध्ये आता आपण एक काढून घेऊयात आणि खाण्यासाठी हा अंडा राईस रेडी आहे. तर नक्की बनवून बघा.